नमस्कार, मी सुवर्णा जोशी. महाप्राईम टाइम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक महत्त्वाची बातमी सुरुवातीलाच बघूया. पंचवीस वर्षांपुढील सगळ्यांना कोरोनाची लस द्या अशी मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांना विनंती केलेली आहे. युवा वर्गातही कोरोनाचा संसर्ग मोठ्या प्रमाणात वाढतो आहे आणि तो संसर्ग रोखण्याकरता सरकारने म्हणजे केंद्र सरकारनं पुढाकार घ्यावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुढाकार घेऊन पंचवीस वर्षापुढील सगळ्यांना कोरोनाची लस दिली जाईल याची मान्यता द्यावी असं मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती केलेली, आवाहन केलेलं आहे. आतापर्यंत पंचेचाळीस वर्ष वयाच्या पुढच्या सगळ्यांना कोरोनाची लस दिली जाते आहे, पण पंचवीस वर्षापासून पुढे कोरोनाचा संसर्ग मोठ्या प्रमाणावर युवा वर्गात पसरतो आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांना ही विनंती केली, आवाहन केलंय की पंचवीस वर्षापुढील सगळ्यांना कोरोनाची लस दिली जावी. महत्त्वाची बातमी आहे, एका बाजूला खूप मोठ्या प्रमाणात लसीकरणाच्या मोहिमेनं वेग घेतलेला आहे महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये, आणि ही चांगली बाब समोर येत असतानाच आत्ता मुख्यमंत्र्यांनी जी विनंती केली, आवाहन केले त्याच्याविषयी अधिक जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडून. उदय, मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांना काय विनंती केलेली आहे, काय अपडेट मिळतंय? फोन केला होता का, का पत्र लिहून विनंती केली आहे, काय अपडेट?
सुवर्णाजी, आता मुख्यमंत्री कार्यालयाकडून माहिती प्रसिद्ध करण्यात आली, त्यानुसार महाराष्ट्रातील पंचवीस वर्ष वयापुढील सर्वांनाच लस देण्याची मागणी मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे पत्राद्वारे केलेली आहे. महाराष्ट्रात खूप मोठा वर्ग हा युवा वर्ग आहे. ब्रेक the चेनच्या माध्यमातून हे जर पाऊल उचललं तर नक्कीच ही कोरोनाची साखळी जी आहे ती आपण तोडू शकतो. दोन जे डोस आहेत, एक डोस घेतल्यानंतर पुढील अठ्ठावीस दिवसानंतर दुसरा डोस घ्यायचा होतो, त्यामुळे खूप मोठा कालावधी जो आहे तो लसीकरणाच्या कार्यक्रमात जातो आहे. त्यामुळे लवकरात लवकर पंचवीस वर्षापुढील सर्वांनाच सरसकट लस देण्याची मागणी मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांकडे केली आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रासाठी अतिरिक्त दीड कोटी डोसची मागणी जी आहे ती देखील त्यांनी केली आहे. महाराष्ट्रातील जे सहा जिल्हे आहेत त्या सहा जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक कोरोनाचा संसर्ग आहे, तिथे मोठ्या प्रमाणात लसीकरण कार्यक्रम राबवायचा आहे आणि तो पुढील तीन आठवड्यामध्ये पूर्ण देखील करायचं टार्गेट महाराष्ट्र राज्याने ठेवलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून पंचवीस वर्षापुढील सर्वांना लस देण्याची मागणी जी आहे आणि त्याचबरोबर दीड कोटी डोसचे अतिरिक्त असे सर्वांची मागणी जी पत्राद्वारे पंतप्रधानांनी केलेली आहे.
नक्की नक्की उदय, आभार सविस्तर माहिती दिल्याबद्दल.
राज्यात आजपासून रात्रीची संचारबंदी लागू झालेली आहे. आठच्या आत घरात असं असे आदेश सर्वसामान्यांना देण्यात आलेले आहेत. घराबाहेर निघाल तर कारवाई सुद्धा होणार आहे. अत्यावश्यक सेवा मात्र सुरू राहतील. रात्री आठ ते सकाळी सात पर्यंत ही संचारबंदी लागू राहील. राज्यातल्या प्रमुख चार शहरांमध्ये या संचारबंदीला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. मुंबई, पुणे, नाशिक आणि औरंगाबाद इथली दृश्य आपण बघतोय. पोलीस रस्त्यावर उतरून उगाच फिरणाऱ्यांना हटकतायत. जे नोकरीनिमित्त बाहेर गेले असतील तर त्यांना विचारपूस केली जाते. अत्यावश्यक सेवांकरता जे बाहेर पडतील त्यांनाच फक्त बाहेर पडण्याची मुभा आहे. रात्री आठ ते सकाळी सात ही संचारबंदी लागू राहणार आहे आणि तीस एप्रिलपर्यंत हे निर्बंध आपल्याला पाळायचे आहेत. मुंबईत आठ नंतर संचारबंदी लागू झाली आहे. शहरात नेमकी काय परिस्थिती आहे याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
मुंबईत आजपासून रात्री आठ वाजल्यापासून संचारबंदी आहे आणि त्यानंतरची मुंबईतली सद्यस्थिती ही आपणास दाखवत आहे. नेपेन्सी रोड या परिसरामधील आहे. माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर सार्वजनिक वाहतूक बसेस सेवा, त्यातली गर्दी ही जर पाहिली तर गर्दी आजही रस्त्यावर तितकीच दिसत आहे. अर्थात मुंबईमध्ये रात्री आठ वाजता शहर मुंबई बंद होऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. राज्य सरकारने संपूर्ण राज्यामध्ये रात्री आठ नंतर संचारबंदी जाहीर केलेली आहे, पण प्रत्यक्षात मात्र मुंबई शहरामधली गर्दी नेहमीच्या तुलनेने कमी झालेली आहे. अनेक दुकानं जे आहेत, अनेक शॉप्स आहेत ते बंद झालेले आहेत. फक्त मेडिकल शॉप्स जे आहेत ते अत्यावश्यक सेवेत येतात, त्यामुळे ते दुकानं सुरू आहेत. दुसरीकडे बहुतेक इतर सर्व दुकानं बंद झालेले दिसून येत आहेत. रस्त्यावरची गर्दी सुद्धा कमी झालेली आहे. लोकांना सरकारने आवाहन केलं आहे की प्रतिसाद द्या, विनाकारण बाहेर पडू नका. पोलीस सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी चेकिंग करतायत, कारवाई करतायत की जर कोणी विनाकारण अत्यावश्यक कारणाच्या शिवाय बाहेर पडत असेल तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई देखील करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह सागर कुलकर्णी, News eighteen Lokmat, Mumbai.
एक महत्त्वाची बातमी आहे, रेमडेसिवीर संदर्भातली ही बातमी आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, सध्या जे रुग्ण आहेत आणि ज्यांना रेमडेसिवीरची गरज आहे त्यांना ती अधिक दराने, चढ्या दराने मिळते किंवा रेमडेसिवीर कधी कधी मिळतही नाहीये. या संदर्भातली महत्त्वाची बातमी बघूया. महाराष्ट्रातील जनतेला रेमडेसिवीर मिळालं नाही तर ते आम्ही उपलब्ध करून देऊ. छापील किमतीपेक्षा अधिक किंमत लावली असेल तर आम्ही त्यावर कारवाई करू. आम्हाला लगेच एक आठ शून्य शून्य दोन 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 तीन सहा पाच या क्रमांकावर कळवा.
राज्यात रेमडेसिवीरचा पुरेसा साठा आहे पण तो उपलब्ध होत नाही. रेमडेसिवीर नाहीये असं जर सांगितलं तर कृपया टोल फ्री क्रमांक लिहून घ्या, एक आठ शून्य शून्य दोन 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 तीन सहा पाच या क्रमांकावर फोन करायचा आहे आणि कळवायचं आहे. अर्थातच ज्यांनी जास्त किंमत लावली आहे रेमडेसिवीरची त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार आहे. सध्या पुरेसा साठा महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहे. रोज जवळपास पंचेचाळीस हजार इंजेक्शन्सचा वापर होतो आहे. रेमडेसिवीरचा साठा पुरेसा असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. कृपया लस घेण्याआधी रक्तदान मात्र नक्की करा असं आवाहन केलं जात आहे. रक्ताची सध्या गरज आहे. जर आपण लसीचा डोस घेतला तर अठ्ठावीस दिवस पुढचे आपल्याला रक्तदान करता येणार नाही आणि म्हणून रक्तदान करा जोपर्यंत तुम्ही लस घेत नाही असं एक आवाहन केलं गेलंय. अन्न आणि औषध प्रशासनानं हे स्पष्ट केलेलं आहे. ही जी सगळी माहिती आहे ती अन्न आणि औषध प्रशासनानं दिलेली आहे आणि अन्न आणि औषध प्रशासनानं हेही आश्वासन दिलंय की रेमडेसिवीरचा साठा उपलब्ध आहे, त्याचा पुरवठा तुम्हाला केला जाईल. रोज इंजेक्शन जात आहेत, कुठेही रेमडेसिवीर चढ्या किमतीनं विकलं जात असेल तर आम्हाला टोल फ्री क्रमांकावर कळवा. आणि पुन्हा एकदा टोल फ्री क्रमांक लिहून घ्या. न्यूज एटीन लोकमतचे सगळे प्रेक्षक जर ही बातमी बघत असतील, ज्यांना ज्यांना रेमडेसिवीरची गरज आहे आणि चढ्या दरानं बाहेर उपलब्ध होत आहे त्यांनी एक आठ शून्य शून्य दोन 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 तीन सहा पाच या क्रमांकावर कळवायचं आहे. रेमडेसिवीर संदर्भातली ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सरसकट सगळ्यांना रेमडेसिवीर दिलं जात नाहीये, ज्यांना गरज आहे, ज्या रुग्णांना गरज आहे त्यांनाच रेमडेसिवीर दिलं जात आहे. अभिमन्यू काळे आयुक्त आहेत अन्न आणि औषध प्रशासनाचे, त्यांनी हे आश्वस्त केलेलं आहे की रेमडेसिवीर राज्यामध्ये उपलब्ध आहे, पुरेसा साठा त्याचा उपलब्ध आहे आणि ज्या कुठल्या रुग्णाला गरज आहे त्याला ते दिलं जाईल. अन्न आणि औषध प्रशासनाकडून एक महत्त्वाची बातमी समोर येते. एका बाजूला लसीकरणाची मोहीम वेगानं राबवत असतानाच रेमडेसिवीर ज्याला गरज आहे त्याला ते उपलब्ध करून दिलं जाईल असं अभिमन्यू काळे आयुक्त अन्न आणि औषध प्रशासनाचे ज्यांनी आश्वस्त केलेलं आहे. आता आपण दिवसभरातल्या अत्यंत महत्त्वाच्या बातमीकडे वळणार आहोत. ही बातमी आहे अनिल देशमुखांसंदर्भातली. अर्थातच गृहमंत्री पद अनिल देशमुखांचं गेलेलं आहे, त्यांनी राजीनामा दिलेला आहे. आज राज्याच्या राजकारणामध्ये हादरे बसवणारीच ही घटना घडली. अनिल देशमुख यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांच्या लेटर बॉम्बमुळे खळबळ उडाली होती. त्यानंतर हायकोर्टानं परमबीर सिंग यांची याचिका निकाली काढत येत्या पंधरा दिवसात सीबीआयनं या प्रकरणातील प्राथमिक अहवाल सादर करावा असे आदेश दिले आणि त्यानंतर गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला. दुसरीकडे गृहमंत्री पदाचा कार्यभार आता दिलीप वळसे पाटील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे.
थेट जाऊया आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याशी अधिक बोलण्याकरता. प्रशांत, महाराष्ट्रामध्ये आज दिवसभरातली सगळ्यात मोठी घडामोड आहे. अनिल देशमुखांनी राजीनामा दिला, आता दिलीप वळसे पाटील गृहमंत्री असतील, त्यांच्याकडचा कार्यभार सुद्धा आता डिवाइड करण्यात आलेला आहे. काय सविस्तर सांगाल?
माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर ते त्यांनी थेट दिल्लीवारी केलेली आहे आणि ते माझ्या मागे हे जे निवासस्थान तिथे अनितायन हे डॉक्टर अभिषेक मनु सिंघवी जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ वकील आहेत, त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टामध्ये ही याचिका दाखल करायची की नाही या संदर्भात या बैठकीत विस्ताराने चर्चा होण्याची शक्यता आहे. महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं, ज्या पद्धतीने पत्रकारांना टाळून अनिल देशमुख जे आहे हे व्ही आय पी गेटमधून न निघता दुसऱ्या इंटरनॅशनलचं जे गेट आहे तिथून निघून ते पत्रकारांना टाळून थेट निघाले आणि त्यांनी थेट ते इथे याच निवासस्थानी पोहोचले. पूर्वी चर्चा होती की कपिल सिब्बल यांच्या निवासस्थानी पोहोचतील, पण त्यांनी कपिल सिब्बल यांच्या निवासस्थानी न पोहोचता ते थेट अभिषेक मनु सिंघवी यांच्या निवासस्थानी आले. आणि महत्त्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये उद्या याचिका दाखल करायची की नाही यासाठी कागदपत्र घेऊन त्यांच्यासोबत गृहमंत्रालयाचे म्हणजे राज्याच्या गृहमंत्रालयाचे काही अधिकारी देखील आले आहेत. आणि सो या पद्धतीने सोबतच जर बघितलं तर उद्या याचिका दाखल करताना खरंच काय काय आवश्यकता या संदर्भात देखील आजच्या या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. सुवर्णा,
नक्की, म्हणजे प्रशांत आपल्याला असं म्हणायचं अभिषेक मनु सिंघवी यांच्या घरात आता, जिथे आता आपण उपस्थित आहात त्यांच्या घरात आता अनिल देशमुख आहेत आणि त्यांच्यात चर्चा सुरू आहे.
नाही, महत्वाचं म्हणजे जर बघितलं आपण तर मी सध्या अभिषेक मनु सिंघवी यांच्याच घरी निवासस्थानाच्या बाहेर उभा आहे आणि त्यांनी पत्रकारांना टाळत ते निघून आले आणि ते ते पोहोचले अभिषेक मनु सिंघवी यांच्या निवासस्थानी आणि आता बैठकीला सुरुवात झालेली आहे.
हो हो बर
सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करताना खरंच त्यांच्याकडे काय आधार आहे, कारण की जर सुप्रीम कोर्टाने जर निर्णय दिला होता गेल्या वेळी की तुम्ही मुंबई उच्च न्यायालयात जा आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये या संदर्भात तुम्ही याचिका दाखल करा, त्यावरती परमबीर सिंग यांनी याचिका दाखल केली.
खरंय. या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी म्हणून अभिषेक मनु सिंघवी यांना भेटायला अनिल देशमुख आलेले आहेत. तुर्तास आभार प्रशांत, आपण ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल. न्यायालयाच्या निर्णयानंतर गृहमंत्र्यांचा राजीनामा अपेक्षित होताच, पण राजीनामा देण्यास उशीर झाला असं वक्तव्य विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी केलंय. राजीनामा येण्याकरता न्यायालयाच्या निर्णयाची वाट पाहावी लागली आणि एवढं सगळं घडत असताना मुख्यमंत्री या प्रकरणी मौन का बाळगून आहेत असा सवालही फडणवीसांनी केला.
हा राजीनामा जरी झाला असला तरी अजूनही एक गोष्टीचं कोडं मला पडलेलं आहे की इतक्या भयावह घटना महाराष्ट्रामध्ये झाल्या, कधी नव्हे अशा प्रकारचे आरोप हे मंत्र्यांपासनं पोलिसांपर्यंत त्या ठिकाणी लागले, पण राज्याचे मुख्यमंत्री या संदर्भात एक चकार शब्द देखील का बोलत नाहीत? सीबीआय कोणाला अरेस्ट करेल किंवा करणार नाही या संदर्भात सीबीआय स्वतः सांगू शकेल, पण एक सिटिंग होम मिनिस्टरच्या संदर्भात जेव्हा सीबीआय इन्क्वायरी कोर्ट सांगतं त्यावेळी त्यांना त्या पदावर राहताच येत नाही, कारण एक प्रकारचा कॉन्स्टिट्युशनल कॉन्फ्लिक्ट हा त्यातनं निर्माण होतो की एक एजन्सी अशा पदावरच्या व्यक्तीची चौकशी कशी करेल की जो स्वतः ते जे काही गुन्हे आहेत त्या गुन्हे घडण्याच्या संदर्भात इन्व्हेस्टिगेशनचा कस्टोडियन आहे. आता हा प्रश्न खरं म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांना विचारला पाहिजे. या सरकारमध्ये नैतिकता शिल्लक आहे का असाच प्रश्न विचारावा लागेल. याचं कारण हे खरंच आहे की ज्या प्रकारे राठोडांच्या राजीनाम्यानंतर आणि राजीनाम्याच्या आधी आणि आजपर्यंत पोलिसांचा व्यवहार दिसतो आहे, मला असं वाटतं की अशा प्रकारचा व्यवहार पाहूनच सीबीआयकडे हे मॅटर उच्च न्यायालयाने दिलं आहे.
एका ताज्या बातमीकडे आपण वळतो आहोत. रोज साधारणपणे आठ नऊ दहाच्या दरम्यान आपल्यापर्यंत राज्यातली कोरोना रुग्णांची आकडेवारी येत असते. आजची ही आकडेवारी थक्क करणारीच आहे. आज राज्यामध्ये सत्तेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी नवीन कोरोना रुग्णांचं निदान झालंय आणि एकशे पंचावन्न कोरोना बाधितांचा मृत्यू झालाय. आज सव्वीस हजार दोनशे बावन्न रुग्णांना डिस्चार्जही दिला गेलाय. चोवीस हजारांहून अधिक लोक होम क्वारंटाईन आहेत. अधिक चर्चा करण्यासाठी आपण जाऊया, आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्या संपर्कात आहेत. सागर, काल सत्तावन्न हजाराचा आकडा होता कोरोना बाधितांचा, आज सत्तेचाळीस हजारांचा आकडा आहे, पण यात समाधान मानता येणार नाही, कारण काल रविवार आणि आजचा सोमवार असल्या कारणाने दर आठवड्याच्या पहिल्या दिवशी थोडासा आकडा कमीच येत असतो.
सुवर्णा, भलेही मागील दोन चार दिवसाच्या तुलनेने आजचा आकडा हा कमी असला तरी सत्तेचाळीस हजार आकडा हा खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म
विशेष म्हणजे मृत्यूचं प्रमाण सुद्धा अधिक आहे. एकशे पंचावन्न जणांचा मृत्यू गेल्या चोवीस तासामध्ये महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. रिकव्हरी रेट ही अतिशय चिंतेची बाब आहे, कारण की यापूर्वी महाराष्ट्रामध्ये रिकव्हरी रेट ही त्र्याण्णव चौऱ्याण्णव टक्क्यापर्यंत गेली होती, ती आता त्र्याऐंशी टक्केपर्यंत घसरताना दिसतीये.
अगदी बरोबर.
म्हणजे रिकव्हरी रेट कमी होणं याचा अर्थ कोरोना बाधित जे रुग्ण आहेत त्यांना उपचार व्यवस्थित मिळत नाही आहे किंवा त्या उपचाराला येणार येताना ते उशिरा येत आहेत, यामुळे मृत्यूचं प्रमाण अधिक वाढताना दिसतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता राज्य सरकारने आजपासून संचारबंदी लागू केलेली आहे. दुपारी जमावबंदी असणार आहे. याचा परिणाम तात्काळ मिळणार नाही आहे, तो सहा ते सात दिवसानंतर तो अधिक स्पष्ट होईल असं सांगितलं जातं.
बघायला मिळेल.
पण साडेचार लाख राज्यात ॲक्टिव्ह रुग्ण आहेत, ही अतिशय चिंतेची बाब आहे, कारण की ॲक्टिव्ह रुग्ण अनेक लोकांच्या संपर्कात आलेले असणार आहेत.
नक्की
त्यामुळे कुठे ना कुठेतरी भीती अशी व्यक्त केली जाते की पुढच्या काही दिवसांमध्ये अजून रुग्णसंख्या ही कायम अशीच राहील की काय.
नक्की
सुवर्ण.
नक्की सागर, आभार आपण ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल. म्हणजे आतापर्यंत असं सांगितलं, ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये कोरोनाच्या असं सांगितलं जात होतं की हा कोरोना स्प्रेड लवकर होतो आहे, फार वेगानं स्प्रेड होतो आहे, पण डेथ रेट कमी आहे. पण आता हाही तर्क कुठेतरी चुकीचा ठरताना आपल्याला बघायला मिळतोय. एक छोटासा ब्रेक, लगेच भेटू. पहा फक्त News eighteen Lokmat. Mahaprime time मध्ये पुन्हा एकदा स्वागत. राज्यात सरकारनं कडक निर्बंध जारी केलेत आणि या निर्बंधांच्या पार्श्वभूमीवर वाईन शॉप्स बंद होण्याच्या भीतीनं मद्यप्रेमींनी गर्दी केली. अनेक ठिकाणी हे चित्र बघायला मिळालं. नाशिकच्या वाईन शॉप बाहेर मद्यप्रेमींची झुंबडच उडालेली होती. ही गर्दी पांगवताना पोलीसही हतबल झाले. सोशल डिस्टन्सिंगच्या नियमांचा बोजवाराच उडाला. मालेगावात सुद्धा काही वेगळं चित्र नव्हतं. दारू खरेदी करणाऱ्यांसाठी मद्यप्रेमींनी करण्याकरता मद्यप्रेमींनी झुंबड उडवली किंवा गर्दी केली. सोशल डिस्टन्सिंगचा पुरता फज्जा उडाल्याचं बघायला मिळालं. मनपानं कारवाई करत दुकानदाराला पाच हजार रुपयांचा दंड मालेगावात ठोठावला. नाशिक आणि मनमाड मालेगाव इथली दृश्य आहेत. वाईन शॉप्सच्या बाहेर आपण ही तोबा गर्दी बघतोय, सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडालेला बघतोय. महाप्राईम टाइम मध्ये आपण इथेच थांबतो आहोत. जाताना फक्त एकच आवाहन करतो, कुठल्याही परिस्थितीत आपल्याला मास्क लावूनच घराबाहेर पडायचं आहे आणि सोशल डिस्टन्सिंगचं पालन करायचं आहे. तीस तारखेपर्यंत जे नियम आणि निर्बंध सरकारनं घालून दिलेले आहेत त्याचंही काटेकोरपणे पालन करायचं आहे. पहा फक्त News eighteen Lokmat.
Germs.